इकडे बाळापूर तालुक्यातील वाडेगाव इथं देखील सकल मराठा समाजाच्या वतीनं आनंद साजरा करण्यात आला.
असं कसं होत नाही, असं कसं होत नाही. बोलो जरांगे आगे बढ़ो, बोलो जरांगे आगे बढ़ो.
सर्व वाडेगावातील सकल मराठा समाजाच्या वतीने जो ऐतिहासिक निर्णय राज्य शासनाने जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे दिला, त्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने, सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वप्रथम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सर्व सरकारचा आम्ही आभार मानतो. आणि जरांगे पाटलांनी दिलेल्या इतक्या दिवसाच्या लढ्याला अखेर यश आलं, त्याबद्दल सुद्धा आम्ही त्यांचे, जरांगे पाटलांचे सुद्धा आभार मानतो.